Breaking news. तळोद्यात विजांसह अवकाळी पाऊस, विद्युत पुरवठा खंडित. अचानक आलेल्या पावसाने उडवली तारांबळ. रांजणी परिसरात वादळ वाऱ्यासह अवकाळी पावसाने पिकांचे मोठे नुकसान. नमस्कार. बारा मे रोजी सायंकाळी तळोदा शहरासह रांजणी, रोझवा, जीवननगर पुनर्वसन या परिसरात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने हजेरी लावली. जोरदार वाऱ्यांसह पावसाने झालेली बाजरी, भुईमुग, मका, टरबूज, पपई या पिकांचे मोठे नुकसान झाले. याआधीच झालेल्या पावसामुळे पिकांची स्थिती नाजूक असताना पुन्हा पावसामुळे शेतकऱ्यांचा हातातोंडाशी आलेला घास हिरवला गेला आहे. सध्या बाजरी कापणी, भुईमुग काढणी आणि मका मळणी सुरू असताना झालेल्या पावसामुळे चाराही खराब झाला. आंबा बागातील कच्च्या कैऱ्या गळून खाली पडल्या आहेत. आंबा उत्पादक शेतकरी आणि व्यापाऱ्यांचेही मोठे नुकसान झाले आहे. घरकुलांच्या कामांमध्ये वापरण्यात येणाऱ्या सिमेंट, रेती, विटांचेही नुकसान झाले असून लाभार्थ्यांवर आर्थिक भार वाढला आहे. नुकसानग्रस्त शेतकरी आणि नागरिकांनी तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी होत आहे. नवनवीन अपडेटसाठी पाहत राहा Yatharth Varta.